खूप साऱ्या लेयर्स असलेल्या खुसखुशीत अशा शंकरपाळी रेसिपी. चला तर पाहू मग. एका पॅनमध्ये एक वाटी साखर, एक वाटी दूध टाकून गरम करून साखर मेल्ट करून घ्यायची. दुसऱ्या पातेल्यामध्ये इकडे आपण एक वाटीच तूप घेतले आहे, तूप देखील मेल्ट करून घ्यायचे. दोन्ही साहित्य थंड होण्यासाठी ठेवले. एक किलो मैदा चाळणीने चाळून घेतला, चिमूटभर मीठ टाकले, ते देखील मिक्स करून घेतले. पोह्याच्या चमच्याने पावभर बेकिंग पावडर देखील घेतली आहे, ते देखील टाकली, ते देखील व्यवस्थित मिक्स केली. आता इकडे आपण जे तूप थंड केले होते ते टाकून घ्यायचे व हाताच्या साहाय्याने छानपैकी मिक्स करून घ्यायचे. मैद्यामध्ये अशी मूठ बांधली गेली पाहिजे. जे दूध व साखरचे मिश्रण थंड केले होते ते देखील टाकले थोडे. जायफळ व विलायचीची पावडर टाकायची राहिली होती, तुम्ही आधीच टाका, ती देखील टाकली. थोडे थोडे दुधाचे मिश्रण टाकून घट्टसर पीठ आपले मळून घ्यायचे. हे प्रमाण एकदम बरोबर झाले होते एक किलोसाठी. जास्त दाबून करायचे नाही हे उंडे, हलके हातानेच हे उंडे तयार करून घेतले आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पीठ भिजत न ठेवता लगेचच याच्या शंकरपाळ्या तयार करण्यासाठी एक एक उंडा घेतला व त्याची पोळी लाटून घेतली. मीडियम आकाराची पोळी लाटून घ्यायची, जास्त जाडसरही नाही व पातळही नाही. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असे कट देखील करून घ्यायचे कडेचे. त्यानंतर तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये शंकरपाळीचा शेप तुम्ही तयार करून घ्या. मी मीडियम आकाराची शंकरपाळी तयार करून घेतली आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. आता गरम झालेल्या तेलामध्ये थोडे थोडे शंकरपाळ्या टाकून तळून घ्या. खूप खुसखुशीत व चवीला एकदम भन्नाट लागतात ह्या शंकरपाळ्या. यामध्ये आपण तूप टाकले त्यामुळे ह्या शंकरपाळ्या खूप खुसखुशीत होतात. तुम्ही देखील ह्या दिवाळीमध्ये माझी रेसिपी नक्की ट्राय करा व कमेंटमध्ये मला कळवा कशा झाल्या होत्या.